आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकरोड उपविभागातील पोलीस स्टेशन नाशिकरोड, उपनगर व देवळाली कॅम्प या ठिकाणी कार्डा कन्स्ट्रक्शन्स लिमिटेड, त्याचप्रमाणे साईनाथ लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स यांच्या विरोधात एकूण पाच गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्यांमध्ये साक्षीदार व फिर्यादी यांचे मिळून एकूण 12,67,45,645 रुपयांचे फसवणूक झाल्याचं प्रथमदर्शनी समोर आलेलं आहे. या सर्व गुन्ह्यांच्या संदर्भात MPIDसह इतर कलमांमध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदर गुन्ह्यांचा तपास माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विविध तपास पथके काम करीत आहेत. याद्वारे नाशिक शहरातील व परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कार्डा कन्स्ट्रक्शन लिमिटेड, त्याचप्रमाणे साईनाथ लँड डेव्हलपर्स व बिल्डर्स यांच्याकडून फसवणूक झालेल्या नागरिकांनी पोलीस स्टेशन उपनगर या ठिकाणी येऊन आपल्या तक्रारी द्यायच्या आहेत. धन्यवाद.